अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या एकतीसाव्या गळीत हंगामाच्या निमित्तानं होणाऱ्या रोलर पूजेच्या साठी जो कार्यक्रम आज आपण या ठिकाणी घेत आहोत, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं म्हणजे अतिशय अवघड जबाबदारी तुम्ही माझ्यावर दिली, कारण एवढं गप्प बसणं हा माझा स्वभाव नाही. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते या तालुक्याचे आद्य आद्य नागरिक आमचे मित्र आदरणीय किरणजी लहामटे साहेब, या कारखान्याचे विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचं सर्व संचालक मंडळ, व्यवस्थापक वर्ग आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे उच्च आसनावर बसलेले सर्व आमचे पत्रकार आणि मीडिया, तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही आणि जास्त वेळ घेण्याची अवस्था फिजिकली फिटनेस माझा नाही आणि म्हणून दोन तीन गोष्टींबद्दल या निमित्तानं बोललं पाहिजे. खरं म्हणजे तीस एकतीस वर्षाचे तीस तीस वर्षापैकी अठ्ठावीस वर्षाचे अनुभव आपल्या पदरी आहेत आणि हे अनुभव जमेला धरून या एकतीसाव्या गळीत हंगामाला आपल्याला सामोरं जायचं आहे. संचालक मंडळाने गेल्या दहा पाच वर्षामध्ये ज्या काही तालुक्यातल्या सज्जनांनी टीका टिप्पणी केल्या त्याचे काही बोध घेऊन स्वतःमध्ये दुरुस्ती करून अतिशय कुशल प्रशासक त्यांनी ठेवले, त्याच्याप्रती त्यांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. कारण येता येता माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बावीस वर्षांनं मी साखर कारखान्यानं पाठवलेल्या गाडीमध्ये आलो आजारी असल्यामुळं, आणि म्हणून सहज विचारलं त्याला, तेव्हा त्यांनी सांगितलं कारखान्याका फक्त एकच जीप आहे. म्हणजे आश्चर्य आहे महाराष्ट्रामध्ये. चांगली गोष्ट आहे, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. या निमित्तानं खरं म्हणजे सध्याच्या अवस्थेमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. संचालक मंडळाला माझी विनंती आहे, कामगार वर्गावर टीका टिप्पणी करता करता गेली दहा वीस वर्षे मी ऐकतोय पर्वतराव, पण ज्या चुका तुम्हीच केल्या त्या चुकांची टिप्पणी कामगार वर्गावर करणं आणि त्यांच्या पगाराचा खर्च लई कारखान्यावर होतो, दात कोरल्यानं पोट भरत नाही. त्या कामगार वर्गाबद्दल त्या वर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा आपला आपला असला पाहिजे. कामगार जरी असला तरी तो या कारखान्याचा सभासद आहे. हे नवीन चित्र महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून कामगारांचा त्याग, शेतकऱ्यांची तुमच्यावर असलेली निष्ठा, या दोन गोष्टीचा उपयोग निश्चितपणे या संचालक मंडळाला झालेला आहे, तो नाकारता येणार नाही. कामगारांना माझी विनंती आहे, तुमच्याप्रती मी जरी बोललो असेल तरी हक्कासाठी भांडलं पाहिजे, पण कर्तव्याचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या जास्त असलेल्या कामगारांचा सध्याच्या जास्त आलेल्या पावसाच्या परिणामी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त ऊस लागवड आपल्याला कशी वाढवता येईल, स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्याशिवाय आपण यशापर्यंत जाणार नाही. खरं म्हणजे चौऱ्याण्णव कोटीचं अनुदान मिळालं केंद्राकडून, अतिशय आनंद झाला. हां, नव्याण्णव कोटी कर्ज मिळालं. कर्ज मिळाल्यास सुद्धा आनंद होतो, ही कशी कशी अवस्था समजायची मला सांगा ना. नफा झाला तर आनंद होतो माणसाला, हे मी समजू शकतो व्यवहारिक, पण तुम्हाला कर्ज मंजूर झालं आणि म्हणून तुम्ही एवढ्या अत्यानंदानं टाळ्या वाजवताय म्हणजे आपण अजून या आर्थिक स्पर्धेमध्ये किती मागं आहोत. केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची आर्थिक धोरणं ही शेतकऱ्यांच्या आणि संस्थांच्या हितासाठी नाही, ही राजकीय टिप्पणी नाही आहे, पण ही व्यवस्था आहे ती स्वीकारली पाहिजे. आणि म्हणून या हा कारखाना जोपर्यंत आपण स्वतःच्या पायावर उभं राहत नाही, चार लाख टन ऊस निर्माण करण्याची क्षमता आपल्यात होत नाही, तोपर्यंत या सगळ्या संकटांना सामोरं जावं लागेल. खरं म्हणजे ही सगळी चेअरमन आणि संचालक मंडळाची सर्कस आहे. म्हणून मला एक आठवण झाली आखूड चादरीची. आखूड चादर, पाय झाकावं तर डोकं उघडं पडतं, डोकं झाकावं तर पाय उघडं पडतं. पण एवढी सर्कस करून त्यांनी जी हिंमत दाखवली आणि पुन्हा नव्यानं हा कारखानदारी चालवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया ही भूमिका ठेवून आजचा कार्यक्रम घेतला, त्याप्रती त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. आमदार साहेबांच्या ओझच कानात मी म्हटलं पाहिजे, आमदार साहेब बिताग्याचा जो प्रश्न आहे ना, खरं म्हणजे पिचड साहेबांनी आम्हाला एकवीस वर्ष एकवीस वर्ष सांगवी पाडोशीच्या धरणाच्या नादी लावलं. आता या बिताग्याच्या आम्ही किती वर्ष वाट पाहायची असा प्रश्न आहे. आमचं म्हणणं आहे कॅनॉल करा असं नाही, मोठमोठ्या पाच मीटरच्या, सात मीटरच्या, दहा मीटरच्या मोठमोठ्या नळ्या टाका आणि अंडरग्राऊंड करून ते पाणी खरं म्हणजे बिताग्याचं पूर्वेकडे आणलं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. कारण सांगवी टाकरी, केळी सांगवी टाकरी, देवठाण हे जे डोंगरगावपर्यंतचा जो पट्टा आहे तो उसाला अतिशय पूरक जमीन असलेला पट्टा आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घालावं. मी टीका करत नाही, त्याची तुम्हाला आठवण करून देतो. टीका केल्याने विकास होत नाही. टीकेच्या पाठीमागच्या ज्या भावना असतात विरोधकांच्या त्या समजून उमजून घेऊन ज्याच्या हातात सत्ता आहे त्यांनी त्याच्या गतिमानतेनं विकास करणे हे त्याचं आद्य कर्तव्य आहे. जी कामं लोकप्रतिनिधी केली त्यांना धन्यवाद दिला पाहिजे, पण त्यांनी उपकार केले असं समजायचं काही कारण नाही. लोकप्रतिनिधी ज्या उद्देशांसाठी सर्वसामान्य जनता एकत्र येते आणि निवडून देते, जी उद्दिष्ट त्यांच्या नजरेसमोर असतात ती उद्दिष्ट सफल होण्यासाठी ती माणसं कार्यरत असतात आणि ती संधी लोकप्रतिनिधीला मिळते आणि त्या संधीचा फायदा घेऊन लोकप्रतिनिधी जर काम केलं तर निश्चितपणे जी समाजव्यवस्था आहे त्याची जाणीव ठेवून काम करते. आणि म्हणून या निमित्ताने तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण अध्यक्ष म्हणजे गप्पपणे ऐकणे आणि कमी बोलणे. त्यातल्या त्यात खरं म्हणजे अध्यक्षाची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असती की ज्या उद्दिष्टासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे त्या उद्दिष्टाच्या परिघाच्या पलीकडे जाऊन जर कोणी बोललं असेल, तर आजूबाजूला जर गेलं असेल, पिस्करलं असेल तर ते गोळा करायचं असतं आणि योग्य दिशेने न्यायचं असं हे अध्यक्षाचं काम आहे. म्हणून ही अतिशय मोठी जबाबदारी तुम्ही माझ्यावर दिली. ही सभा पार पाडण्यासाठी शांततेनं सहकार्य केलं. जी काही मनोगतं व्यक्त केली त्या मनोगतांनी खरं म्हणजे मधुकर नवले असतील, सीताराम गायकर असतील, आमदार साहेब असतील, यांनी जे भाषण केले जबाबदारीची जाणीव आणि भान ठेवून ते बोललेत, त्याप्रती निश्चितपणे वडीलकीच्या नात्याने त्यांना धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम यंदाचं गळीत हंगाम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी या शुभकार्याला मी व्यक्तिगत तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे निश्चितपणे याची आम्हाला जाणीव आहे का शेतकऱ्यांचा त्याग आणि कामगारांचे श्रम सहा सहा आठ आठ महिने घरचं खाऊन काम करणे सध्या कोणी राहिलेलं नाही आहे. शेतावर गडी जर बोलावला आणि त्याला जर सुविधा दिली नाही तर तसा घरी निघून जातो. तेव्हा या परिस्थितीमध्ये कामगारांचं, शेतकऱ्यांचं, व्यवस्थापनाचं आणि संचालक मंडळाला निश्चितपणे धन्यवाद देतो आणि हा गळीत हंगाम यशस्वी हो ही सद्भावना व्यक्त करतो. शांतपणे ऐकलं त्याप्रती सर्वांप्रती धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्नपासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वदपासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.